या ठिकाणी शासनाचा निषेध म्हणून हे मुंडन आंदोलन धनगर समाज बांधवांकडून केले जात आहे. जोपर्यंत आरोपींवर संघटित गुन्हेगारी कायद्याअंतर्गत कारवाई केली जात नाही, तोपर्यंत अशा स्वरूपाची आंदोलने धनगर समाज करत राहील आणि वेळ प्रसंगी विधानसभेवर मोठ्या संख्येने उपस्थित होऊन मोर्चा नेल्याशिवाय राहणार नाही, असं या ठिकाणी मोर्चेकरांनी स्पष्ट केलं आहे. आपण पाहत आहात, या ठिकाणी सुरू असलेलं हे मुंडन आंदोलन हे शासनाच्या निष्काळजी धोरणाविरोधात आहे. आरोपींना जामीन मिळाला त्याच्या निषेधार्थ या पद्धतीचं आंदोलन.
काय सांगाल आपण?
गेल्या 7 ते 8 महिन्यापासून संपूर्ण धनगर समाज चाळीसगाव तालुक्यातून लढा देतोय की सदरच्या आरोपींच्या विरुद्ध गुन्हा जो दाखल झालेला आहे त्या मोक्या लावण्याचा शब्द त्या पोलिसांनी दिलेला होता. त्या पोलिसांनी आजही ती पूर्तता पूर्ण केलेली नाही. या ठिकाणी संपूर्ण धनगर समाजाची फसवणूक या शासनाने, प्रशासनाने, पुढाऱ्यांनी केलेली आहे. आजही पुन्हा सांगतो की तुम्ही मोक्का आजही लावा, संधी आहे तुम्हाला. आज हा आमचं हे आंदोलन आज संपलेलं नाही, आज सुरुवात झालेली आहे. खऱ्या अर्थानं सुरुवात आमच्या आंदोलनाची आजपासून झालेली आहे. येणाऱ्या काळात आम्ही सगळे आंदोलनं इतक्या पोटतिडकीने करू, आम्ही आत्मदान करणार आहोत.